माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कडेकपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचा सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पानाफुलांची कुसर, पशुपक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविन फुले, भोळा भाबडा शालीन शब्द भावाविन बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गडे सळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोनकेवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत.